नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कालच आपल्या राज्याचा अर्थसंकल्प हा सादर झालेला आहे. तर मग या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी बांधवांना नक्की कोणकोणत्या योजनेचा लाभ भेटणार आहे ते जाणून घेऊया सविस्तर. त्यामध्ये बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, नाशिक, यवतमाळ, परभणी, नांदेड, लातूर, पुणे, सांगली, अकोला, सातारा, गडचिरोली, वाशिम, रायगड, वर्धा, हिंगोली आणि नंदुरबार या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आता लवकरात लवकर 25% अग्रिमचा पीक विमा हा त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्व महिलांची आवडती योजना ती म्हणजे लाडकी बहीण योजना. तर आत्तापर्यंत आपण या योजनेचा अनेक अनेक महिन्यांचा किंवा हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि आता आपल्याला आतुरता लागलेली आहे ती म्हणजे पुढील महिने, येत्या महिन्याची. तर मग आता येणारा जो हप्ता आहे तर तो सुद्धा लवकरात लवकर महिलांच्या खात्यामध्ये वर्ग हा केला जाणार आहे. तर हा हप्ता 2100 रुपये नसून फक्त 1500 रुपयांचाच लाभ महिलांना आता भेटणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता तिसरी जी योजना आहे ती म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई. शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती 2023 ते 2024 या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये नंदुरबार असेल, जालना असेल, बीड असेल, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, यवतमाळ, रायगड, रत्नागिरी, धुळे, पालघर, सातारा, नांदेड, परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना लवकरात लवकर अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर आत्तापर्यंत आपण 5 हप्त्यांचा लाभ हा घेतलेला आहे. प्रत्येकी 2000 रुपये असे एकूण 10,000 रुपयांचा लाभ आपण घेतला आहे. परंतु आत्ता आशा लागलेली आहे 6व्या हप्त्याची. तर मग या 6व्या हप्त्याचं वितरण देखील लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग केलं जाणार आहे. मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास इतरांना शेअर करा.